खोट्या आरसी बुक व नंबर प्लेट चोरीच्या दुचाकी विकणारी टोळी जेरबंद. नाशिकरोड गुन्हे शोध पथकाची मोठी कारवाई, 52 मोटरसायकल जप्त. नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत मोटरसायकल चोरी करून त्यावर बनावट आरसी बुक आणि खोट्या नंबर प्लेट तयार करून विक्री करणाऱ्या टोळीचा नाशिकरोड गुन्हे शोध पथकाने पर्दाफाश केला आहे. या कारवाईत सुमारे 45 लाख रुपये किमतीच्या 52 चोरीच्या मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्या आहेत. दिनांक 1 जानेवारी रोजी नाशिकरोड परिसरातून हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल चोरीस गेल्याची तक्रार दाखल होती. तपासादरम्यान गुन्हे शोध पथकाला गोपनीय माहिती मिळाली की तीन संशयित आरोपी सिन्नर फाटा येथील सिटीलिंक बस डेपो परिसरात चोरीची वाहने विक्रीसाठी येणार आहे. सापळा रचून पोलिसांनी यश दीपक डावरे, जावेद इस्माईल शेख आणि मुस्तफा मोहम्मद शेख या तिघांना दोन चोरीच्या मोटरसायकलसह ताब्यात घेतले. त्यांच्याजवळ बनावट आरसी बुकही आढळून आली. सखोल चौकशीत आरोपींनी नाशिक शहर व जिल्ह्याबाहेरून एकूण 52 दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली. या प्रकरणात विविध BNS कलमान्वये गुन्ह्यात वाढ करण्यात आली आहे. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे व सह पोलीस आयुक्त श्रीमती संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून गुन्हे शोध पथकाचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कौतुक केले आहे.
नाशिक रोड पोलीस स्टेशन व त्यांची संपूर्ण डिटेक्शनची टीम यांनी मोटरसायकल थेफ्ट याच्यामध्ये महत्त्वाची कामगिरी केलेली आहे आणि आज आपण बघत आहात 62 मोटरसायकल्स रिकवर झालेल्या आहेत, ज्या विविध ठिकाणी शहरातून चोरीला गेलेल्या होत्या आणि त्या मोटरसायकल्स परत देण्याचा आपण आज कार्यक्रम केलेला आहे. मी संपूर्ण Nashik road police station senior PI Sapkal साहेब, त्यांची पूर्ण टीम, डिटेक्शनची विशाल पाटील आणि सर्व टीम, तसेच DCP zone 2 आणि ACP Nashik road यांचे अभिनंदन करतो.